मित्रांनो, प्रश्न उत्तरे मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे गुड टच बॅड टचबद्दल सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी 20 गोष्टी देत आहे ज्या की गुड टच आणि बॅड टचबद्दल आहे. पहिला आहे चांगला स्पर्श म्हणजे काय? मुलांना चांगला स्पर्श म्हणजे सुरक्षितता, प्रेम आणि आदर व्यक्त करणारा स्पर्श आहे हे समजावून सांगा. जसे की आईचा प्रेमळ स्पर्श किंवा शिक्षकांचे शाबासकी देणारे थाप. पुढचं घेऊया 2 नंबरचं, वाईट स्पर्श म्हणजे काय? वाईट स्पर्श म्हणजे असा स्पर्श जो मुलांना अस्वस्थ, घाबरलेले किंवा असुरक्षित वाटवतो. मुलांना हे ओळखायला शिकवा की असा स्पर्श स्वीकारू नये. पुढचं घेऊया मित्रांनो 3 नंबरचं. 3 नंबरला आहे शरीराचे खास भाग. मुलांना त्यांच्या शरीराच्या खास भागांविषयी माहिती द्या, जसे की तोंड, छाती, गुप्तांग आणि त्यावर कोणाचाही स्पर्श होऊ नये. हे मुलांना एज्युकेट करा मित्रांनो. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. पुढचं घेऊया 4 नंबरचं, नाही म्हणणे शिकवा. मुलांना नाही म्हणण्याचे महत्त्व समजावून सांगा. जर त्यांना कधी वाईट स्पर्शाचा अनुभव आला तर त्यांना ठामपणे नाही म्हणावे. हे तुम्ही शिकवा मुलांना की नाही म्हणजे नाही. पुढचं घेऊया 5 नंबरचं, तातडीने सांगणे. मुलांना वाईट स्पर्शाच्या बाबतीत तातडीने पालक, शिक्षक किंवा विश्वसनीय व्यक्तीला सांगण्याचे महत्त्व पटवून द्या. जो कोणी ओळखीचा आहे, काहीतरी विचित्र वाटलं की जो जवळचा आहे, ज्याच्यावर विश्वास आहे, त्यांना सांगायला सांगा. पुढचं घेऊया 6 नंबर, वाईट स्पर्श ओळखण्याची लक्षणे. मुलांना वाईट स्पर्श ओळखण्याची काही लक्षणे शिकवा, जसे की कोणीतरी त्यांच्या शरीराच्या खास भागांना हात लावण्याचा प्रयत्न करणे. हे आई नक्की मुलींना सांगू शकते. पुढचं घेऊया 7 नंबर, विश्वासू व्यक्तींची यादी. मुलांना त्यांच्या आयुष्यातील विश्वासू व्यक्तींची यादी तयार करायला सांगा, ज्यांना ते कोणत्याही समस्येबद्दल सांगू शकतात. ट्रस्टेड पर्सन खास, याच्यामध्ये नवीन पण आलंय आता. पुढचं 8 नंबरचं, गुप्तता आणि स्पर्श. मुलांना सांगा की कोणत्याही स्पर्शाबद्दल गुप्तता ठेवणे चुकीचे आहे. जर कोणी त्यांना गुप्त ठेवण्यास सांगितले असेल तर ते वाईट स्पर्श असू शकते. तर हे नक्की आईंनी, खास करून आईंनी त्यांच्या मुलींना सांगा, मुलांना सांगा. 9 नंबर, आपल्या शरीराचा अधिकार. मुलांना त्यांच्या शरीरावर फक्त त्यांचा अधिकार आहे हे समजावून सांगा आणि इतरांना त्यांना अस्वस्थ वाटवणारा स्पर्श करायची परवानगी देऊ नये. वडिलांनी पण मुलींना सांगा, मुलांना सांगा. 10 नंबरचा घेऊया, स्पर्शावर प्रतिक्रिया. मुलांना शिकवा की जर त्यांना वाईट स्पर्शाचा अनुभव आला तर त्यांना लगेच त्या ठिकाणावरून दूर जावे आणि धैर्याने वयस्क व्यक्तीला सांगावे.
तर ही क्विक ॲक्शन फार जरुरी आहे मित्रांनो. पुढचं घेऊया 11 नंबर, स्पर्शाच्या उदाहरणांची चर्चा. मुलांसोबत स्पर्शांच्या उदाहरणांवर चर्चा करा, ज्यामुळे त्यांना चांगला आणि वाईट स्पर्श यातील फरक ओळखता येईल. तुम्ही त्यांना डेमो द्या, घरी डेमो द्या किंवा शिक्षक असतील तर त्यांनी त्यांचे सेशन घ्या मुलींचे मुलांचे. 12 नंबर, सिक्रेट स्पर्श टाळा. मुलांना शिकवा की कोणीही जर त्यांना स्पर्श गुप्त ठेवायला सांगत असेल तर ते वाईट स्पर्श असू शकते आणि त्यांना तो उघड करावा. जसे की बऱ्याच वेळा म्हणजे घाबरवून टाकतात, धमकी देतात. 13 नंबर, सहकारी विद्यार्थ्यांना मदत. मुलांना त्यांच्या सहकारी विद्यार्थ्यांनाही चांगला आणि वाईट स्पर्श याबाबत जागरूक करायला प्रोत्साहित करा. हां, म्हणजे जे काही ग्रुप आहे तुमच्या मुलांचा किंवा मुलींचा, त्या ग्रुपला तुम्ही सांगू शकतात. 14 नंबर, भावनांची जाणीव. मुलांना त्यांच्या भावनांची ओळख करायला शिकवा, जसे की अस्वस्थता, घाबरेलपणा, ज्यामुळे ते वाईट स्पर्श ओळखू शकतील. त्यांना जर फील झालं की नाही, I am not comfortable. पुढचं घेऊया मित्रांनो 15 नंबरचं, खेळाच्या माध्यमातून शिक्षण. आता मुलांना खेळ आणि कार्यशाळांच्या माध्यमातून चांगला वाईट स्पर्श ओळखायला शिकवा, जेणेकरून ते या विषयात अधिक सहभागी होऊ शकतील. तुम्ही काही प्ले ॲक्ट करू शकता. पुढचं 16 नंबरचं, शारीरिक मर्यादा सांगा. मुलांना त्यांच्या शरीराच्या मर्यादांबद्दल शिकवा, जसे की कोणत्याही व्यक्तीने त्यांना जबरदस्तीने हात लावू नये. आता पालकांनी जर त्यांचा ग्रुप आहे असेल बायकांचा, तर त्यांनी बायकांनी एकत्र येऊन काहीतरी प्ले ॲक्ट करा मुलांसमोर. तसंच वडिलांनी पण असं करू शकतात. 17 नंबर, यशस्वी तक्रार प्रणाली. शाळांमध्ये वाईट स्पर्शाच्या तक्रारी नोंदवण्यासाठी यशस्वी प्रणाली असावी, ज्यामुळे मुलांना सुरक्षित वाटेल. शाळेकडनंही कॉन्फिडन्स वाटला पाहिजे मुलांना की कोणीतरी एक आहे. 18 नंबर, मुलांची सुरक्षा. पालक आणि शिक्षकांनी मुलांच्या सुरक्षेकडे विशेष लक्ष द्यावे आणि मुलांना या विषयावर मोकळेपणाने बोलायला प्रोत्साहित करावे. पालकांनी डेमो करून दाखवा, तू असं बोल, तू तसं बोल. पुढचं घेऊया 19 नंबरचं. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुरक्षितता मार्गदर्शन. मुलांना शाळेच्या परिसरात आणि घरात सुरक्षिततेचे मार्गदर्शन करणे, जसे की अनोळखी लोकांपासून दूर राहणे गरजेचे आहे. हे तुम्ही त्यांना शिकवा. आता शेवटचं घेऊया मित्रांनो 20 नंबरचं, सतत चर्चा करा. मुलांसोबत नियमितपणे चांगला आणि वाईट स्पर्श याबाबत चर्चा करा, ज्यामुळे त्यांची जाणीव सतत ताजी राहील आणि ते अधिक सजग होतील. तर मित्रांनो धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.